कालच्या सर्वसाधारण सभेत, विशेष सभेत सगळ्यात पहिला जो विषय होता, पाणी पुरवठा योजना ही चोपडा शहरासाठी सगळ्यात मोठी अशी योजना आहे. त्या योजनेला विनादंड मुदतवाढ देण्याबाबत तर आमच्या विरोधी पक्षातील सगळ्या नगरसेवकांनी या विषयाला विरोध दर्शवला आहे. आज सहा वर्ष झाले ही योजना प्रत्येक वेळेस हिला मुदतवाढ देण्यात येत आहे आणि ठीक आहे, आम्ही काही काही कारणामुळे ते त्या कारण मुदतवाढ देण्यात यावी अशी आमची इच्छा, पण दंडासहित देण्यात यावी अशी आमच्या विरोधकांकडून मागणी होती. कारण की आपण एक ग्राहक म्हणून नगरपालिकेला घरपट्टी भरताना जर लेट झालो तर आपल्याकडून प्रशासन, शासन व्याज लावते आणि या ठेकेदाराला सहाव्या वेळेस मुदतवाढ देण्यात येते, तर त्यांना मुदतवाढ द्यावी पण दंडासहित द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि दुसरा विषय शहराध्यक्ष मांडतील.
झालेल्या सर्वसभा सर्वसाधारण सभेमध्ये आमची पाणीपुरवठ्याबद्दल आमचे गटनेते बोललेले आहेत आणि सर्व विरोधी पक्षाचे नगरसेवकांनी एक मागणी केलेली होती <clears throat> जी नियमाला धरून आहे की इथले मुख्य अधिकारी हे मुख्यालयाला हजर राहत नाही, हे इथे राहायला राहत नाही. सकाळी दहा वाजता येतात, संध्याकाळी सहा वाजता जळगावला राहायला जातात. एखाद्या वेळेस कधी अनर्थ काही झाला चोपड्यामध्ये आणि याच्यापूर्वी झालेला पण आहे, तर त्यावेळेस अथॉरिटी म्हणून सी ओ साहेब असतात. अगर तेच नसतील तर इथे ऐन वेळेस काही असा अनर्थ घडला याला जबाबदार कोण राहणार? त्याचे कारण त्यांचे जे प्रभाग आहेत सर्व, जे बांधकाम असेल, कर विभाग असेल, त्यांचा स्वच्छता विभाग असेल, ते राहत नाही म्हणून यांचे एकही अधिकारी इथे राहत नाही. हे सर्व अपडाऊन करतात आणि काही चोपड्यामध्ये काही घडलं तर याला जबाबदार कोण राहणार? आणि ते राहत नाही, परंतु त्यांच्या पगारामध्ये हे घर भाडं, लाईट बिल सर्व येत आहेत. म्हणजे हे शासनाचे एक प्रकारे लूट करत आहेत. इथे न राहताना पगारामध्ये घरभाडं घेणं कितपत योग्य आहे आणि काही घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? या एवढी दिल्यानंतर इथं राहतील कारण हे कोणत्या नियमात बसतं यांनी सर्व चोपड्याकरांना सांगावं.